आपला पहिला प्रश्न आहे, किनवट हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? A Yavatmal, B Ahmednagar, C Sangli, D Nanded. आपले उत्तर आहे ए यवतमाळ. प्रश्न दुसरा, जुहू हा सागरतट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? A Raigad, B Ratnagiri, C Mumbai, D Mumbai उपनगर. आपले उत्तर आहे सी मुंबई. प्रश्न तिसरा, देवगिरी हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? A Aurangabad, B Ratnagiri, C Sindhudurg, D Raigad. आपलं उत्तर आहे ए औरंगाबाद. प्रश्न चौथा, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? ए एकोणीसशे पंचवीस, बी एकोणीसशे त्र्याऐंशी, सी एकोणीसशे एकोणपन्नास, डी एकोणीसशे एक्कावन्न. आपले उत्तर आहे बी एकोणीसशे त्र्याऐंशी. प्रश्न पाचवा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? A Parbhani, B Akola, C Nagpur, D Rahuri. आपले उत्तर आहे ए परभणी. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळ कोणत्या शहरात आहे? A Pune, B Nagpur, C Mumbai, D Ahmednagar. आपले उत्तर आहे सी मुंबई. प्रश्न सातवा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? A Wardha, B Nanded, C Nashik, D Pune.
आपले उत्तर आहे ए वर्धा. प्रश्न आठवा, पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? ए अठराशे सत्तावन्न, बी एकोणीसशे पंचवीस, सी एकोणीसशे एकोणपन्नास, डी एकोणीसशे अठ्ठावन्न. आपले उत्तर आहे सी एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न नववा, विदर्भ विकास महामंडळ कोणत्या ठिकाणी आहे? A Nagpur, B Pune, C Mumbai, D Nanded. आपले उत्तर आहे ए नागपूर. प्रश्न दहावा, बोर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? A Yavatmal, B Sangli, C Wardha, D Gondia. आपले उत्तर आहे सी वर्धा.